नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ म्हणण्यापेक्षा आता जवळपास अकरा वाजून गेले. आपण सकाळपासून कामातच होतो. तर सर्वप्रथम तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पाठीमागं तुम्ही पाहता कॅनलचं पाणी आठ दिवस झाला अजून पाणी चालूच आहे. आता थोडंसं पाणी वाढलेलं आहे. अलीकडच्या मागच्या रविवारी जर पाहिलं तुम्ही तर या बाजूनं फक्त थोडंसं चाललं होतं, आता पलीकडून पण चाललं आहे. पाणी चालूच आहे अजून. एक जणांनी एक जिथून पाईप येते इकडं, म्हणजे एक दार बंद केलं होतं तर ते दार चालू केले, त्याच्यामुळं पाण्याचा फ्लो वाढला आहे आता. तर आपण आज गुढीपाडवा असल्या कारणानं आपण आपल्या इथं गणेशाचं मंदिर आहे छोटंसं आपल्या विहिरीवरती, तर तिथं नैवेद्य घेऊन आलो होतो. तर नैवेद्य दाखवायला जाऊ आपण आता. फक्त इथूनच पाणी चाललं होतं मागच्या वेळेस, या बाजूला काय पाणी नव्हतं. या बाजूला पण चांगला फ्लो चाललाय. आपल्या विहिरीला पण पाणी वाढेल आता. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या ओढ्याच्या बाजूलाच आपली विहीर आहे. पाणी निघायला चालू होतं आता. निघायला म्हणजे तरी दोन तीन तास चालायचं, तीन चार तास चालत होतं. एक दिवस बंद ठेवली की परत एक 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 तुकडा आपलं व्हायचं. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण विहीरचं काम चालू करायचं होतं त्यावेळेस हे असं गणेश पूजन केलं होतं आणि तेच गणेश पूजन आपण इथं असं एक छोटंसं मंदिर वगैरे केलेलं आहे. तर त्याला नैवेद्य दाखवण्यासाठी आपण आलो होतो. विहिरीला पण नैवेद्य दाखवायचं आहे आणि या गणेशाला पण. तर मित्रांनो, मागच्या वेळेस बघा आपण हा येल जोडला होता मागच्या रविवारी. इथंच पाईप आपला इथं पाईप चिरला होता, डायरेक्ट पाईप होता इथं चिरला होता, तर तो काढून आपण लोखंडी येल लावला. आणि मागच्या वेळेस फक्त काय राहिलं होतं, इथं आपल्याला पाईप थोडा कमी पडला होता, त्याच्यामुळं पाईप जोडायला काय जमलं नाही. मग आपण खंडाळा जाऊन एक डबलचा निप्पल घेऊन आलो आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्या मित्रांनी एवढं आपल्याला जोडून दिलं. आपण नव्हतो इथं. मोटर चालू झाली. चालू केल्यानंतर एकदम मस्त, कुठं लिकेज नाही, काय नाही, एक टिपकासुद्धा लिकेज नाही, येलमधून पण नाही, लोखंडी आणि कुठंच नाही. एकंदरीत कार्यक्रम सक्सेसफुल. सोमवारी आपला हरभरा पण करून झाला झाला वर्षभर आपल्याला घरी पुरेल एवढा झालेला आहे. आणि इथं आपण फुलं टाकली होती. काय उंदरांचा अजून काय उपद्व्याप काय दिसत नाही, परत फुलांचा काय परिणाम झाला काय काय माहीत. आपल्याला खोडव्यात गेल्यावर आता समजेल.
तिकडे चाललो आहे आपण आता इनामात. तिकडे गेल्यावर परिस्थिती खरी काय आहे ते समजून जाईल. हे बघा, इथं आपण पंधरा वीस दिवसापूर्वीच तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, मी हे सगळी येडी बाबळ तोडली होती. पण आता काय झालं आहे, पाणी आलं, पाणी मिळालं की ह्याने लगेच जोर धरला. <laughs> आता हे जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला तोडता येणार नाही. तिकडचे जे बाबळ वगैरे सगळं तोडलं होतं, हे त्याला बहुतेक आता ॲसिडच आणून टाकतो. पुढच्या रविवारी येताना ॲसिड घेऊन येतो, शनिवारी ॲसिडच टाकतो, याचा कार्यक्रम करू. शेरखेड्यात आलो आहे आपण. भिजवलं आहे बरं का परवा दिवशी गुरुवारी. एक बाभळ एक तोडायची जरा आपल्याला, काय आहे इकडे चालली बाभळ. दुपारी कोयता घेऊन येऊ, याचा कार्यक्रमच करू. हे थोडंसं आपलं याच्या बाजूला पण मोकळं रान बरंच पडलं. हे साधारणतः त्यावर टेकाडापर्यंत आपलंच आहे. त्याच्या ते बाभळी वगैरे साईडनं थोडीशी अडचण झालेली. मला वाटतं उन्हाळ्यात एक दोन तास जे सी बी आणून हे सगळं साफच करून घ्यावं, त्याशिवाय घाण सगळी निघणार नाही. ते काय तिथं ते पोल आहे इलेक्ट्रिकलचा, त्याच्या बाजूने पण झाडं वाढलेत चांगले. त्यांनी मागच्या वेळेस वायरमॅननी तोडलं होतं बरं का, पण ते एकदा जे सी बी आणून इकडं पण पाहू शकता तुम्ही. माती टाकली होती आपण विहिरीची, त्याच्यात पण झाडं बरीच मोठी मोठी आहेत. आणि हे जे मोठं झाड आहे त्याच्या खालनंच आपली पाईपलाईन आलेली आहे. तर ती जे सी बीनंच सगळी पाईपलाईन आहे ते त्याला वरच्यावर कापावं लागेल किंवा तोडावं लागेल फांद्या, नाही तर उपसायला गेलं तर पाईपलाईन उपसून येईल. <clears throat> बघू या उन्हाळ्यात नियोजन लावते जाता. खोडवा बघू शकता मित्रांनो, इथल्या चार पाच साऱ्या भिजल्या होत्या, चार साऱ्या अजून राहिल्या बहुतेक भिजवायच्या. फुलांचा काय परिणाम झालेला दिसत नाही मला उंदरांवरती. बघा परवा भिजावलंय आणि ह्यांनी परत इथं असं उकरलंय. ह्यांना मला वाटतं आता झिंक फॉस्फेटच्याच गोळ्या आणाव्या लागत आहेत. आपला मित्र म्हणला होता की झिंक फॉस्फेट घेऊन जा, त्याच्या गोळ्या करून ठेव. आता मला वाटतं हे नियोजन करावंच लागणार आहे, कारण ह्यांचा बिमोड करावाच लागणार आहे लवकर. हे असं काय काय ठिकाणी जळलेत कोमारे. हे बघा आता एवढा जाड कोंबारा जळला. हे बघा हे सुरकुंडी, याला लवकरात लवकर बघू, आज संध्याकाळी एक स्प्रे घेऊन टाकू. गवत पण वाढलंय, खुरपायचं काम पण चाललंय, बाया मिळत नाही, तो मजूर मिळत नाही. काय काय ठिकाणी थोडंसं तुटाळे, इथं असं तुटाळे.
एकदा तण नियोजन केलं तर बरं पडेल. तण नियोजन करून एक खताचा डोस देऊन मग डायरेक्ट मेमध्ये याची मोठी भरणी करून घेऊ. हे बघा इथं लक्षात येईल आता, इथं हे अजून उंदरांनी उकरले, हे पाहू शकता तुम्ही. फुलांचा असा म्हणावा अजून काही परिणाम दिसत नाही मला. आता याला रासायनिकच कार्यक्रम करावा लागणार आहे. कांदे पण काढायचे होते मित्रांनो आज, पण आज सणामुळे का आपण काढले नाहीत, गुढीपाडव्यामुळं. पुढच्या आठवड्यात काढू. काय काय अजून थोडेसे बारीक आहेत तर ते साईज थोडी मोठी होईल. चला साडेबारा वाजले, घरी जाऊ आपण आता. आपल्या बागात मित्रांनो फणसाचं झाड आहे. असे फणस आलेत बघा दोन तीन, एक दोन तीन चार पाच आलेत या वर्षी, सहा ते खाली आणि एक पडलंय खाली, कच्चंच आहे आता. हे आंब्याचं एक झाड आहे, आंबा पण खाली भरपूर पडतात. आंब्याची ही साईज पाहू शकता तुम्ही आता, अशी साईज आहे आंब्याची. हे असे आंबे खाली पडतायत. चिक्कूची पण झाड आहेत, नारळ आहे, असे नारळ लागले बघा. सगळी झाड आहेत आपल्याकडं. चिंच आहे, जांभळीचं झाड आहे. चला हे घेऊन जाऊ, कामाला तर काय येणार नाही खायला. पाला बघा किती पडतोय खाली. मित्रांनो आपण आलोय घाण्यात आणि आपण ऊसात बसलोय बघा. साधारणतः वीस एक फूट आतमध्ये आलोय. आतमध्ये परिस्थिती काय ते बघण्यासाठी आलो होतो आपण. तर हे पाहू शकता तुम्ही, साधारणतः पाच साडेपाच इंचाचं सहा इंचाचं पेरं पडलंय आणि वाढ पण समाधानकारक आहे आतमध्ये आणि कोंबड्या निघण्याचं पण प्रमाण चांगलं आहे. हे बघू शकता तुम्ही, असं कोंबड्या वगैरे पण चांगले निघायला लागले बघा.
ग्रोथ तर व्यवस्थित आहे. बघू दोन तीन दिवसांनी भिजवायचं आहे. थोडासा ऊस पातळ असल्यामुळं जाडी वाढली ऊसाची आणि कोंबड्या पण आता निघायला लागल्यात. म्हणजे नवीन कोंब हे जे असतात ना, नंतर निघणारे कोंब एकदम जोरदार निघतात मित्रांनो. प्रॉपर गाडी आता डेव्हलप व्हायला लागलेली. कोंबडी तुम्हाला दाखवतो मी. हे कोंबडे निघतात बघा. हे बघा तुम्ही जाडी बघा कशी कशी आहे जाडी, म्हणजे दीड इंच आहे का नाही. हे नंतर कोंब निघतात, पण एकदम मजबूत कोंब असतं हे. त्याच्यामुळे हे नंतर शहाऐंशी झिरो काय करतो, पातळ जरी असला तरी नंतर कोंबरे वगैरे निघतात, त्याच्यामुळे त्याची हे बघा ही साईज, संख्या नियोजन व्यवस्थित होतं ते. आपल्या चिक्कूच्या खाली चिक्कू पडल्यात म्हणून आपली कुत्रं हे चिक्कू आनंदाने खातात. चल इकडे चगून चल, घे चिक्कू घे. लय चिक्कू खाते. बघितलं कसं चिक्कू खाते. <laughs>